महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने धरणगाव तालुका धरणगाव येथे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये विशेष करून 4-5 मुद्द्यांवरती आम्ही फोकस केलेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी 10,000 रुपये हा कापसाला भाव मिळायला पाहिजे. सोबतच जे 2023चा खरीप आणि रब्बीचा जो पीक विमा आहे तो प्रलंबित पडलेला आहे. त्यासोबत डॉक्टर हेडगेवार ग्रामपंचायतची नुकतीच झालेली आहे, तर तिचे काही योजनांमध्ये तर सातबारा दिसत नसतो, तो तो दिसला पाहिजे, म्हणजे पूर्णतः तिला महसुली करण्यात यावं, ही एक मागणी आपण याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे. आणि सोबतच धरणगाव तालुक्यामध्ये जे काही दारू सट्टा मटका वगैरे जे काही चालू आहे, सोबतच आता रात्री एका तलाट्यावरती हल्ला झाला आणि त्या माणसाचा पाय मोडला, आता हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तर हे जे अवैध धंदे जे चालू आहेत हे पण बंद झाले पाहिजे. यासाठी महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या निवेदनाला तालुक्यातील जे प्रतिष्ठित लोक आहेत, शाखा प्रमुख आहेत, त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक प्राथमिक स्वरूपात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर का 26 जानेवारीच्या आत, म्हणजे 25 जानेवारीच्या आत जर का या लोकांवरती जर कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने जिल्हाधिकारी कार्यालय असेल, SP office असेल किंवा मग तुमचं धरणगावचं तहसील असेल, ते जरी असलं तरी त्याच्यावरती आम्ही एक आक्रोश मोर्चा इथे काढण्याचं नियोजन आखत आहोत. तर माझी शासनाला, प्रशासनाला आग्रहाची नम्र विनंती असेल की आमच्या ह्या ज्या पाचही मागण्या आहेत या 100% पूर्ण कराव्या, शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी करावी, सरसकट सातबारा उतारा कोरा करावा, 10,000 रुपये त्याला कापसाला भाव द्यावा, सोबतच खरीपचे रब्बी आणि खरीप दोघं जे आहे 2023चे तो पीक विमा मिळावा आणि अवैध धंदे बंद व्हावेत, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.